स्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी स्वागत करतो आजच्या या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी या ठिकाणी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर उपस्थित आहेत सोबतच पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर पक्षाचे मुंबई अध्यक्ष अबुल हसन खान महिला आघाडीच्या मुंबई अध्यक्षा सुनीताताई आणि मी प्रदेश उपाध्यक्ष आणि मुख्य प्रवक्ता सिद्धार्थ मोकळे असे उपस्थित आहोत मी आदरणीय बाळासाहेबांना विनंती करतो की त्यांनी माध्यमांना संबोधित करावं एकंदरीत हो। राजकीय पक्षांच्या भूमिका आपण जर पाहिल्या तर राजकीय पक्ष जे आहेत हे महत्वाच्या प्रश्नावरती भूमिका घेत नाहीत अशी परिस्थिती आहे मागे सुद्धा खोपर्डी आणि बी ओबीसी मराठा असे मोर्चे निघाले त्याही वेळेस सर्व राजकीय पक्ष मौन बाळगून होते त्याच्यानंतर आत्ताही आपल्याला असं दिसतं आहे की ओबीसी मराठा हे एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत परिस्थिती अत्यंत वाईट आहे छगन भुजबळ यांनीच मध्यंतरी बोलत असताना ही सत्याहत्तर साली जशी नामांतराची परिस्थिती झाली होती तशीच परिस्थिती अनेक महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमध्ये झाले अशी परिस्थिती आहे अशा वेळेस मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवली आणि त्यामध्ये प्रत्येक पक्षाकडून भूमिका काय येते आणि कॉमन भूमिका काय येते याचे तपासण्याचा प्रयत्न केला परंतु मुख्यमंत्र्यासहित आणि सत्ताधारी भारतीय जनता पक्षाबरोबरच काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल उद्धव ठाकरे सेना असेल या सगळ्या पक्षाने अजिबात भूमिका घेतलेली नाही उलट बोटचेपी भूमिका घेतलाना त्या ठिकाणी दिसतात आहेत महाराष्ट्राच्या या स्फोटक परिस्थितीमध्ये एवढंच म्हणावं लागेल की हे पक्ष जनतेचे पक्ष नाहीत तर हे पक्ष आपापल्या जातीचे पक्ष आहेत आणि आपापल्या जातीच्या बाहेर पडायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे श्रीमंत मराठ्यांचा पक्ष असा जर बघितला तर शरद पवारांचा पक्ष आहे काँग्रेस आहे अजित पवारांचा पक्ष आहे असं त्या ठिकाणी म्हटल्यात येईल या ठिकाणी कायस्त प्रभू आणि ब्राह्मणांचा पक्ष असं म्हणायचं झालं तर मग बी जे पी आणि उद्धव सेना अशी असणारी विभागणी त्या ठिकाणी करता येईल अशा या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये वनवा पेटू नये लोकांचा वनवा पेटू नये या दृष्टीने आम्ही पंचवीस तारखेपासून एक आरक्षण बचाव यात्रा ही सुरुवात करतो हो। आहोत उद्या चैत्यभूमीपासून सुरुवात होईल चैत्यभूमीपासून शिवाजी मंदिर जे आहेत तिथे असणारं कोतवाल गार्डन आहे कोतवालांच्या असणाऱ्या स्मरणार्थ त्या ठिकाणी असणारं दोन मिनटं आम्ही असणारं स्तब्ध राहू आणि त्यानंतर पुढे ती असणाऱ्या पुण्याला फुळेवाड्या या ठिकाणी थांबणार आहे साताऱ्याला नायगाव ह्या ठिकाणी थांबणार आहे आणि मुक्कामाला कोल्हापूरला जाणार आहे एकंदरीत जे जिल्हे आम्ही कवर करणार आहोत ते कोल्हापूर सांगली पंढरपूर सॉरी uh, सोलापूर लातूर त्याच्यानंतर उस्मानाबाद बीड परभणी नांदेड नांदेडनंतर असणारं यवतमाळ अमरावती अकोला जालना आणि बुलढा बुलढाणा आणि औरंगाबाद या ठिकाणी आम्ही असणारा सात किंवा आठ तारखेला आत्ताच्या कार्यक्रमाप्रमाणे आम्ही असणारं सात तारीख अशी धरली आहे त्याची सांगता करण्याची औरंगाबादला दुपारी बारा वाजता जाहीर सभा आणि त्याचा असणारा समारोप पावसाने सात दिली तर सात तारखेला होईल एखाद्या दिवशी फारच जोरात पाऊस पडला तर एक दिवस त्याच्यातला वाढू शकतो अशी परिस्थिती आहे उद्देश आमचा हाच आहे की एका बाजूला ओबीसी हा प्रचंड घाबरलेला आहे आणि विशेष करून मायक्रो ओबीसी जो आहे तो घाबरलेला आहे मागच्या बारा दिवसामध्ये लहान ओबीसीमधले नऊ कार्यकर्त्यांवरती हमला झालेला आहे काही जणांची म्हणजे नाभिक समाजाचे जे आहेत त्यांची दुकानं त्या ठिकाणी जाळण्यात आलेली आहेत जी माहिती आमच्यापर्यंत येऊन पोचते ती लहान ओबीसीमधल्याने दुकानं उभे उघडलेली आहेत किंवा व्यवसाय सुरुवात केलेला आहे त्यांच्या दुकानावरती जायचं नाही त्यांच्या दुकानातून विकत घ्यायचं नाही त्यांच्याबरोबर काहीही व्यवहार करायचा नाही असे आदेशही निघालेले आहेत आणि मी असणारा मानतो आहे की ही परिस्थिती अत्यंत स्फोटक आहे तेव्हा या परिस्थितीतून एक शांततेचा मार्ग कसा निघेल का जनांगे पाटील यांनी असणारा जी काही मागणी केलेली आहे एक तर आम्हाला आरक्षण द्या नाही तर आरक्षण काढून टाका अशी असणारी परिस्थिती आहे दुसऱ्या बाजूला मागच्या लो ज्या लोकसभा निवडणुका झाल्या त्या लोकसभेमध्ये एकतीस कुणबी मराठा समाजाचे आमदार खासदार निवडून गेल्यामुळे आणि मध्यंतरी शरद पवारांचं स्टेटमेंट असं होतं की आम्ही दोनशे पंचवीस जागा निवडून आणणार याच्याने परिस्थिती अजून अजूनच भयानक झाली अशी मी त्या ठिकाणी मानतो आहे दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं जे आहे आणि ते म्हणजे की असा प्रचार केला जातो आहे की विश्वनाथ प्रताप सिंग यांनी ओबीसीचा आरक्षण तर दिलं त्यांना ते पार्लमेंटमध्ये त्यावेळेस भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोघांनी मांडू दिलं नाही आम्ही ते हाणून पाडू म्हणून अशी असणारी भूमिका त्यावेळेस घेतली आणि म्हणून आरक्षणाचा मुद्दा पार्लमेंटमध्ये आश्वासन दिल्यामुळे त्यांनी एका जी आर मार्फत त्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे की जो जी आर चॅलेंज करण्यात आला होता आरक्षण घटनेशीर आहे की नाही याच्यावरती असर इंदिरा साहनीच्या केसमधला डिसिजन आहे पण गवर्मेंट जी आर प्रचार असा केला जातो आहे तो कधीही बदलता येतो त्याला स्थगिती देता येते आणि वातावरण कशा रीतीने चिगळेल अशीच परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण केल्या जाते हा प्रचार आल्यामुळे ओबीसीमध्ये अजूनच चिंतेची बाब त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे की ही खरीच परिस्थिती आहे का की आपल्याला असणारं आरक्षण हे जी आर मार्फत मिळालेलं आहे आणि उद्या दोनशे पंचवीस निवडून आणायची जी आहेत ते दोनशे पंचवीस निवडून आले तर इथे रद्द करायचं आणि वरती केंद्राचं सरकार पंधरा मताच्या मेजॉरिटीमध्ये असल्यामुळे एकतीस जणांचा वापर करायचा असा जो एक अंडरग्राऊंड प्रचार चाललेला आहे त्यातून लोकांमध्ये म्हणजे विशेष करून ओबीसीमध्ये एक भीती मोठ्या प्रमाणात निघाली आहे तिला ॲड्रेस करायला आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्रामधलं सलोख्याचं वातावरण हे राहिलं पाहिजे यासाठी पक्षाच्या वतीने आम्ही हा चौदा दिवसाचा असणारा एक मार्च सेन्सिटिव्ह एरिया जो झालेला आहे त्या सेन्सिटिव एरियातून काढतो आहोत अपेक्षा ही आहे त्या ठिकाणी की आमच्या ह्या मार्चच्या माध्यमातून एक महाराष्ट्रामध्ये जी स्फोटक परिस्थिती दंगलग्रस्त परिस्थिती एकमेकांना पाण्यात बघण्याची जी परिस्थिती आहे तिला कुठेतरी आळा घालण्याचा असणारं ही यात्रा काम करेल आणि त्याच्याचबरोबर हा जो प्रचार अपप्रचार आहे त्या संदर्भातलं जागृती लोकांमध्ये आणून एक शाश्वत व्यवस्था आणि शाश्वत विश्वास हा पुन्हा निर्माण करावा दृष्टीने आमची असणारी ही यात्रा आहे अनेक महाराष्ट्रातल्या सीच्या संघटना ज्या आहेत त्यांना आम्ही त्या स्वतःहून येत आहेत सामील होत आहेत पक्षाच्या वतीने जे सीचे नेते आहेत त्या सगळ्यांना आम्ही असं पत्र लिहिलेलं आहे जे विरोधी कॅम्पमध्ये शरद पवार हे विरोधी कॅम्पमध्ये आहेत त्यांनाही आम्ही असणारं पत्र लिहिलं आहे की आपणही त्या ठिकाणी या तेव्हा आमचा हेतू हा शांततेचा असणारा एक हेतू आहे जनजागरणाचा हेतू आहे त्याला इथले पॉलिटिकल सिस्टम्स सहकार्य करतील असं मी अपेक्षा बाळगतो आणि निवेदन थांबतो आपण आता विचार शरद पवारांकडून काही प्रतिक्रिया आली आहे कोणाकडूनच कौना काही प्रतिक्रिया आलेली नाही ज्या पद्धतीची स्थिती आपल्याला पाहायला मिळते ज्या पाटील अशी मागणी करतात की ओबीसी मधूनच आम्हाला मराठा समाजाला आरक्षण मिळेल तुमच्याकडे काही फॉर्म्युला आहे का मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही आल्यानंतर लोकांना देऊ शकतात आम्ही सर म्हणाल की सत्तेत आलं की आम्ही जे ज्यांच्या मागणी आहेत त्यांच्या मागणीकडे कसं पाहिलं पाहिजे आणि कसं पुढं घेऊन गेलं पाहिजे ते आम्ही मांडू ना आहे मुळातच आरक्षणाचा जो पेच आहे ओबीसी म्हणतात की आम्ही आरक्षण देणार नाही आणि दरंगे म्हणतो आरक्षण राहणार नाही हा सगळ्यात मोठा जो तेढ आहे हा राजकीय आहे राजकीय लोक याला सगळं खतपाणी घालण्याचं काम करतात सर्वसामान्य लोकांच्या डोक्यामध्ये हे फरक नाही या तेढेला कुठे ना कुठे कमी करण्याचं काम हे तुमच्या यात्रेनं होईल का दुसरी गोष्ट की राजकीय ते तुमच्या सोबत नसल्यानं हा तेढ मात्र तसाच कायम राहील माझं आमचं असं म्हणणं असं आहे की मी मगाशी जसं क्लासिफिकेशन केलेलं आहे दुर्दैवाने पोलिटिकल क्लासिफिकेशन तीच त्या ठिकाणी झालेलं आहे म्हणजे मराठा समाजाला दुखवायचं नाही म्हणून अजित पवार असतील एकनाथ शिंदे असतील शरद पवार असतील आणि काँग्रेस असेल हे भूमिका घ्यायलाच तयार नाही आहे दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे मी जसं म्हटलं की काय असतं ब्राह्मण नेतृत्व असल्यामुळे आपण ह्या दोघांना कसं दुखवायचं आणि काय भूमिका घ्यायची तेव्हा नेतृत्व ज्यावेळेस स्वतःच्या समाजावरती येऊन टिकतं त्यावेळेस सामान्य माणसाला दिशा दाखवणारा कोणीच नाही आहे तुम्हाला लिडरशिप करायची असेल तर पक्ष म्हणून तुमच्या भूमिका काय लोक मतदान देतील न देतील हा देती वेगळा भाग आहे पण पक्षाच्या भूमिका काय त्यात मांडा द्यायचं की न द्यायचं जनांगे पाटील यांची असणारी सरळ सरळ मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी समजून आरक्षण द्या आम्ही सरळ म्हणतोय की हे शक्य नाही आहे दोन वेळा जाऊन देऊन झालेलं आहे कोर्टाने रिटर्न पाठवलेला आहे तेव्हा सरळ भूमिका घ्यायला राजकीय पक्ष घाबरतात का हा महत्वाचा भाग आहे आणि लोकांना मी असं म्हणेन की या प्रश्नावरती त्यांनी जर भूमिका घेतल्या नाही तर लोकांनी त्यांच्याबद्दलच्या भूमिका घेतल्या पाहिजेत हे आव्हान मी करतोय कुंभी काही सांगताय काही आम्ही आम्ही असणाऱ्या शास्त्राला असं म्हणतोय की मागच्या वर्षभरामध्ये जे आपण पंचावन्न लाख कुणबी सर्टिफिकेट दिलेले आहेत असं जे म्हणत आहे त्यांचा आमचा आर्ग्युमेंट असं आहे त्याच्यामध्ये की कुणबी ऑलरेडी ओबीसीच्या यादीमध्ये आहे आता यादीमध्ये असताना एकतर त्यांना स्वतःला आरक्षण नको असेल म्हणून त्यांनी अप्लाय केला नाही किंवा तुम्ही जे आत्ता ज्यांना म्हणताय ते वस्तुस्थितीला धरून नाही खाडाखोड करून केलेला आहे का असं सगळं पहिल्यांदा बघा ते रद्द करा आणि ज्यांचा अर्ज येईल की आम्हाला असणारं सर्टिफिकेट द्या त्यांचाच अर्ज तुम्ही असणारा परस्यू करा ही आमची मागणी आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण दोन वेळा टिकलं नाही दरी ही जबाबदारी सरकारची होती पण पॉलिटिकल डिफरन्सेस तयार करून अजूनही दोन्ही समाजामध्ये खेळ निर्माण करण्याचं काम त्याच्या आम्हाला बसणार आहे पण आम्ही इलेक्शन बघत नाही हो, जे झालेला आहे समाजामधला तो थांबवणं महत्वाचं आहे फडणवीसांना जे बोलता येत नाही ते छगन भुजबळांना त्यांच्या तोंडातून बोलून घेतलं जाते हा आरोप केला याच उत्तर मी तुम्हाला पंधरा दिवसानंतर देईन तुम्ही काल मुख्यमंत्र्यांना भेटले ही जी यात्रा तुम्ही काढत आहे ही यात्रा न काढता सर्व राजकीय पक्षाला एकत्र करून यामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या काल माझी जी मुख्यमंत्र्यांची भेट झाली ती आदिवासींच्या डी बी टीच्या संदर्भातलं झाली आणि वन खात्याने ज्या जमिनी रेग्युलराईज करायला पाहिजे होत्या सुप्रीम कोर्टाच्या दोन हजारच्या निर्णयाप्रमाणे त्यांनी पेंडिंग ठेवली म्हणजे आदिवासींच्या ते कम्प्लीट करत आल्यात पण नॉन आदिवासींच्या ज्या राहिलेल्या आहेत तिथे आदिवासी संघटना घेऊन आल्या होत्या आणि त्यांच्याबद्दलची होती तिथे हा विषय निघाला तर सर्वपक्षीय बैठक पुन्हा मुख्यमंत्री बोलवणार आहेत आता मी मुख्यमंत्र्यांना म्हटलं की सर्वपक्षीय बैठक बोलवणार आहे ते बरोबर आहे पण त्याच्या अगोदर तुम्ही असं म्हटलं आहे का की जे पत्र तुम्ही त्यांना लिहिलं आहे त्या पत्राचं उत्तर येणार आहे का याचा म्हटलं होतं आपण विचारण्यात आलेली आहे का तर ते म्हटले अजून उत्तर आलेलं नाही शरद पवारांमध्ये जी चर्चा झाली आणि त्याबाबत तुम्हाला त्यांनी काही सांगितलं नाही मला काहीच सांगितलं नाही या सगळ्या आरक्षणाच्या रोज वेगवेगळ्या मागण्या आता धनगर समाज हा एस टी किंवा एन टी समाजात मागणी करतोय समाज एनटी मध्ये जरंगे पाटलांच्या विरोधात अटक वॉरंट जारी झालाय जरंगे पाटील ऐकत नाही त्यामुळे काहीतरी शेवटचा पर्याय आहे का सरकारकडून जरंगे पाटील म्हणतात की दोन हजार तेरा पूर्वीची केस आहे आत्ताच का अटक वॉरंट जारी करण्यात आले मला वाटते का हा शेवटचा पर्याय जरंगे पाटलांना अडवण्याचा आणि मला जीवे मारण्याचा प्रयत्न आहे हा असा प्रयत्न होतोय असं त्याचं म्हणणं आहे मी तिथे युट्यूब ऐकलेली आहे प्रश्न असे त्याच्यामध्ये तुम्ही अटक करून काय करणार आहात प्रश्न सुटणार आहे का उलट तुम्ही आहात त्याच्यामुळे मी असं म्हणेन की हा प्रश्न सोडवा आणि जनांगे पाटलांना जी काही लिगल कारवाई ती करा पण ह्यामध्ये जनांगे पाटलांची भाषा असेल किंवा ज्या पद्धतीनं ते वक्तव्य करताय कुठेतरी भाषेचं स्तर ही जातो याकडे तुम्ही कसं बघता पाठी बेसिकली गावरान आहे त्याच्यामुळे त्याची भाषाही गावरान राहणारच यात्रेचं स्वरूप कसं असणार एक एकरत यात्रा आहे त्याच्यामध्ये असणारा गाड्या घेऊन शहर आलं की आम्ही थांबणार तिथे ॲड्रेस करणार त्याचे लोकांशी बोलणार आणि पुढे जाणार ते दिवसाला आम्ही असारा दीडशे दोनशे किलोमीटर कवर अप करणार सर एक मिनिट सर एकंदरीत आता महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडी तयार झालेली आपण पाहिली होती लोकसभेला तुम्हीही त्याचा भाग होता त्याच्यानंतर बाहेर पडला आता अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्याच्यासोबतच इतर ज्या पूरक आम्ही संघटना आहेत संस्था आहेत त्या एकत्र येऊन आता महायुतीच्या विरोधात प्रचार करण्यास सुरुवात करणार आहे असं माहिती जी ती स्वतः श्याम मानू यांनी दिलेली आहे आपल्याला तुम्ही कसं पाहता मी असं कोणाला काय करायचं आणि काय नाही करायचं त्याच्यावरती टीका नाही करत किंवा भाषाही करत हिंदी प्रत्येकाला असणार तो अधिकार आहे आणखी एक सर काल राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली त्यात वित्त मंत्री म्हटले की निधी नाहीये तर मग आता काय महाराष्ट्राच्या जमिनी विकून पैसे दो का अशी माहिती समोर येते मा उपमुख्यमंत्री जमिनी विकायची बात करतात अनेक योजनांना त्यांनी निधी द्यायचं एक काळ मुख्यमंत्री ते बघून घेतील ठीक है। प्रकार की यात्रा रहेगी ये और जो पच्चीस जुलाई से आरक्षण बचाव यात्रा शुरुआत होगी चैत्य भूमि से शुरुआत होगी चैत्य भूमि से शिवाजी मंदिर के बगल में कोतवाल गार्डन है माँ कोतवाल जी की स्मृति है उनको नमन करेंगे वहाँ से जो यात्रा निकलेगी वो सीधा पूना जाएगी फूलेवाड़े पे जाएगी वहाँ हम लोग रुकते वाले हैं और उसके बाद जो जो है उसी दिन नाय जाएंगे जो सावित्रीबाई बाई फूले का जन्म स्थान है वहाँ पर नमन करेंगे और आ, रात की जो है रुक, आ, मुकाम जो है वो कोल्हापुर होगा अगले दिन कोल्हापुर से छाव महाराज जब छब्बीस जुलाई है जिस दिन को शाहू महाराज ने आरक्षण पहली बार अनाउंस किया था ज़ाहिर किया था और इसके लिए वो दिन एक महत्व है उनके जो स्टैचू है उसको नमन करेंगे और वहाँ से ये आगे चलेगी सांगली रुकेंगे हम लोग दूसरे दिन शोलापुर है शोलापुर के बाद में फिर आ, उस्मानाबाद है उस्मानाबाद के बाद में लातूर है लातूर के बाद में बीड़ है आ, नांदेड़ है हिंगोली उसके बाद में यवतमाल अमरावती अकोला बुलढ़ाना होते हुए जालना परभनी औरंगाबाद और को सात तारीख को जो है उसकी समाप्ति होगी ये जो सेंसेटिव इलाका जो है इस सेंसिटिव इलाके से ही हम लोग अपनी यात्रा निकाल रहे हैं यही उद्देश्य है कि जो एक तरीके की दंगे की परिस्थिति जो बन चुकी है उसमें दंगा करके ये ये सवाल हल नहीं हो सकता है तो राजनीतिक दलों को ही ये हल करना है और राजनीतिक दल जितने जल्दी इस पर भूमिका लेंगे तो मैं मान के चलता हूँ कि रास्ता निकालना आसानी होगा नहीं तो अभी के फिलहाल में दिखता है कि शरद पवार अजित पवार एक शिंदे ये मराठों के नेता बन चुके हैं ओबीसी सी उनको मानने के लिए तैयार नहीं ऐसी एक परिस्थिति है बीजेपी के जो नेता है और उद्धव ठाकरे जी जो है वो कायस ब्राह्मणों के नेता बने बैठे हैं और ओबीसी और मराठों के बारे में कोई बातचीत नहीं कर रही है तो ये एक पॉलिटिकल नैरेटिव जो नीचे चल रहा है ये मैं समझता हूँ कि इन पार्टी पार्टियों के लिए अच्छा नहीं है इन्होंने पॉलिटिकल भूमिका लेनी चाहिए समाज के ऊपर उठ के भूमिका लेनी चाहिए और जितने जल्दी लेंगे मैं उतना समझता हूँ कि उतने जल्दी ना ये सवाल का हल हो सकता ऐसी है ऐसी परिस्थिति है राजनीति के चलते पॉलिटिकल स्टैंड नहीं लिया जा रहा है ऐसा आपको लगता है राजनीति की वजह मतलब मराठा मराठाओं को दुखाने के लिए तैयार नहीं है ओबीसी ओबीसी को दुखाने के लिए तैयार नहीं है और जो नॉन मराठा नॉन ब्राह्मण लीडरशिप जो है हमारे अलावा जो कायस ब्राह्मण की लीडरशिप है वो कहती है कि हम क्यों भूमिका लें हमारा कोई मतलब नहीं है इससे तो वो समाज के तौर से इस, इस इशू को देख रहे एक पॉलिटिकल इशू करके नहीं देख रहे सर एक दूसरा विषय है पूजा खिड़कर वाला जो पूरा मसला है उनका फोन अभी तक नहीं लग रहा उनको मसूरी में प्रेजेंट होना था वहाँ पर भी वो जा नहीं पाए और कहीं ना कहीं उनके जो पिताजी आपके ही पक्ष से चुनाव लड़ चुके थे अमृतनगर में वो भी मिसिंग है मेरे ख्याल से मैंने उनकी मुलाकात हुई थी और उनके मुलाकात में उन्होंने यही कहा कि भैया प्रेस और मीडिया ट्रायल होने की होने के बजाय कानूनी ट्रायल अगर हो तो अच्छी है और कानूनी ट्रायल होती है तो कानूनी ट्रायल में हम इन सब का जवाब वहाँ पर देंगे तो मैं समझता हूँ कि तब तक के लिए अपने को रुकना चाहिए स्टैम्प मारने की कोई ज़रूरत नहीं है अब ऐसा है कि मैं सीधे पूछता हूँ पूजा खेड़कर को टारगेट कर रहे हो मैं उसमें कोई दखल अंदाज नहीं कर रहा याद उस पर कोई टिप्पणी भी नहीं कर रहा। सर, सुनो लेकिन तो मैं ये कहता हूँ आप ये क्यों नहीं पूछते कि जिस डॉक्टर ने इनको ये सर्टिफिकेट दिया आप उनको क्यों नहीं टारगेट कर रहे हो आप आप उनकी इंटरव्यू लिए आपने कभी मीडिया ने कभी उनको पूछा है कि भाई आपने किस बेस पर इसको सर्टिफिकेट दी क्या इनकी मेंटल हालत जो है जो आपने सर्टिफिकेट में दी है उससे अलग है या वही है आप उनको क्यों नहीं पूछते या ये जो सर्टिफिकेट निकाला है ये सर्टिफिकेट किस वक्त निकाला है कब निकाला है इंसान की परिस्थिति बदलती रहती है ऐसा नहीं है कि इकोनॉमिक परिस्थिति गरीब गरीबी रहता है कभी वो अमीर भी बन सकता है तो आपने ये कभी उसका इसलिए उन्होंने जो कहा कि भैया लीगल ट्रायल होने दो मीडिया ट्रायल मत होने दो हम लोग उस बात से सहमत है कि लीगल ट्रायल होने दो मीडिया ट्रायल क्यों कर रही है मीडिया ट्रायल जब होता है तो इसका वेस्टेड इंटरेस्ट है मैं यही कहूंगा कि भी अजीत पवार का इतना बड़ा निकला आपने तो कभी ट्रायल लिया ही नहीं उनकी आपने कभी जज को पूछा ही नहीं है ना औरंगाबाद नागपुर बेंच के कि भी आप इस पर क्यों सो के बैठे हो नांदेड़कर का जब एफिडेविट वहाँ पर दाखिल हुआ कि इसमें इंक्वायरी होनी चाहिए करके तो कोर्ट ने उसको दबा के रखा है तो आपने जज को क्यों नहीं पूछा कि भैया इतनी बड़ी बात होने के बाद आपने क्यों दबा के रखा है आपके बोर्ड पे क्यों नहीं आता है सिलेक्टिव ट्रायल करना और सिलेक्टिव ये करना इसका जो है लोग अलग से अर्थ निकालते मजे के लिए पढ़ते अखबार लेकिन उसका अर्थ अलग निकालते इतना मैं कहूँगा आपसे सर्व पत्रकार बंधु भगिनी पक्षा वती मनपूर्वक आभार पत्रकार परिषद संपली धन्यवाद ग्रुपला टाकलं गोले हा बस बाईट एक दोघच्या मुलात